मी स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष भोकरदन या नात्याने काल दिनांक तीस सप्टेंबर रोजी माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या समस्या अशा आहेत की दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी झाली आणि त्या ई पीक पाणीच्या अनुषंगाने शासनाने ऑनलाईन अर्ज भर भरून घेतले आणि त्यामध्ये म्हणजे किमान चाळीस ते पन्नास टक्के शेतकरी ई पी ऑनलाईन अर्जापासून वंचित राहिला आणि नुकसान अनुदान तर सर्वत्र शेतकऱ्याला मिळालं पाहिजे हे हे आम्हाला वाटतं. म्हणून या अनुदानापासून किमान पन्नास टक्के शेतकरी हा वंचित आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला असं वाटतं की शासनाने ही ऑनलाईन अर्ज न भरून घेता शेतकऱ्यांना सरसकट अनुदान, हेक्टरी अनुदान द्यायला पाहिजे आणि ते त्वरित मिळायला पाहिजे. गेल्या
जर समजा तुमच्या म्हणण्या मागणीप्रमाणे शेतकऱ्याला जर सरसकट अनुदान मिळालं नाही, काय कराल तुम्ही?
जर शेतकऱ्याला सरसकट अनुदान मिळालं नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने कायदा हातात घेऊ आणि आम्ही लोक प्रस्थापित लोकप्रतिनिधींना किंवा शासनाच्या लोकप्रतिनिधींना आम्ही जॉब विचारू किंवा आम्ही जे ऑनलाईन अर्जापासून राहिलेले शेतकरी आहे त्यांना सरसकट अनुदान का मिळणार नाही आणि ते पात्र असून त्यांना त्यांचा लाभ मिळणार नाही म्हणून आम्ही त्यांना जॉब रस्त्यावर जॉब विचारू आणि जर वेळ पडली तर आम्ही त्यांना काळे फासण्यास पण मागे पुढे पाडणार नाही. आणि एवढं एवढंच नव्हे तर आता शासनाने या वर्षीचा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे आणि आता सोयाबीन पाण्यातून लोक काढताय. शेतमजुराला त्याची मजुरी पाच हजार पाच हजार प्रमाणे त्याची मजुरी पडते आणि सोयाबीनचा उतारा मात्र चार ते पाच क्विंटलच्या वर उतारा निघाला तयार नाही, म्हणून संपूर्ण शेतकरी आज डबघाईला आलेला आहे. आणि त्या त्या अनुषंगाने शासनाने जे पाच हजार आठशे रुपये खरेदीचा जे घोषणा केली ती सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाहीये. सर्व शेतकरी हवालदिल झाला. इथं ही सोयाबीन फक्त शासन ही व्यापाऱ्याची सोयाबीन खरेदी करतंय, कारण शेतकऱ्यांना सातबारा आणि ते पीक पेरा ह्या बारा भानगडीपासून शेतकरी कोसो दूर असल्यामुळे शेतकरी तिथपर्यंत पोहोचत नाही, म्हणून त्या शासनाच्या भावाचा शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही. आणि म्हणूनच आम्हाला असं म्हणायचंय की बाबा तुम्ही जाग्या जाग्यावर शेतकऱ्यांना तळागाळातल्या शेतकऱ्यांना शासनाच्या भावाचा लाभ मिळाला पाहिजे, म्हणून तुम्ही जाग्या जाग्यावर सोयाबीन खरेदी करा आणि कोणतेही निकष न लावता ती सोयाबीन खरेदी केली गेली पाहिजे. सातबारा नको, पीक पेरा नको आणि तुम्ही एवढं करून पण पैसे पण उशिरा देता, ते हे सर्व गोष्टी शेतकऱ्यांना परवडणाऱ्या नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही सोयाबीन जाग्या जाग्यावर खरेदी करून कोणतेही निकष न लावता शेतकऱ्याची सोयाबीन शासनाने खरेदी करावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळावा, या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा. आणि जर न लाभ न मिळाल्यास आम्ही लोकशाही मार्गाने लोकप्रतिनिधी प्रस्थापित लोकप्रतिनिधींना व शासनाच्या शासकीय कर्मचाऱ्यांना आम्ही त्याचा जॉब विचारू आणि जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही यांना काळे फासू आणि वेळ पडली तर त्यांचा अपमान सुद्धा करू.